महायुती सरकारच्या लाडकी बहीण योजनेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत 21 ते 65 वयोगटातील पात्र महिलांना शासनातर्फे दरमहा 1,500 रुपये दिले जाणार आहे. महिला ही महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. महायुती सरकारच्या लाडकी बहीण योजनेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. सुमारे 1.5 कोटी महिलांना लाभ देण्याचा सरकारचा विचार आहे. आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये महत्वाची अपडेट समोर आली आहे. सरकारने जाहीर केलेल्या या योजनेला उदंड प्रतिसाद मिळताना दिसत आहे. योजनेचा लाभ घेण्यासाठी अनेक केंद्रांवर महिलांची मोठी झुंबड उडाली आहे. महाविकास आघाडीने या योजनेवर कडाडून टीका केली, पण महायुती सरकार मात्र या योजनेचे विविध कार्यक्रम राबवताना दिसत आहे. आता याच योजनेसंदर्भात सरकारने आणखी एक मोठा निर्णय घेतला असून त्यामुळे अनेक महिलांना मोठा दिलासा मिळणार आहे. सरकारकडून लाडकी बहीण योजनेला मुदतवाढ देण्यात आली आहे. म्हणजेच या योजनेसाठी अर्ज भरण्याची तारीख वाढवून देण्यात आली आहे. येत्या 30 सप्टेंबर पर्यंत लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज भरता येणार आहे. त्यामुळे या योजनेच्या लाभार्थींच्या संख्येमध्ये अजूनही वाढ होण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत 21 ते 65 वयोगटातील पात्र महिलांना शासनातर्फे दरमहा 1,500 रुपये दिले जाणार आहे. यापूर्वी लाडकी बहीण योजनेसाठी 31 ऑगस्ट पर्यंत मुदत देण्यात आली होती. त्यामुळे ज्या महिलांनी या योजनेसाठी अजून अर्ज केले नाही त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. यातून मिळणाऱ्या निधीपासून त्यांना वंचित राहावं लागेल का, असा प्रश्न लाखो महिलांना पडला होता. मात्र आता या नव्या अपडेटमुळे महिलांना दिलासा मिळाला आहे. सरकारने लाडकी बहीण योजनेची मुदत ही महिन्याभरासाठी वाढवली आहे. त्यामुळे 30 सप्टेंबर पर्यंत या योजनेसाठी आता अर्ज भरता येणार आहे. महिला ही महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. राज्यातील विवाहिता, विधवा, घटस्फोटित आणि निराधार महिलांना याचा लाभ मिळणार आहे. योजनेसाठी वयाची अट 21 ते 65 वर्ष आहे. लाभ घेण्यासाठी अर्जदाराचे बँकेत खाते असणे आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम 2.5 लाखांपेक्षा जास्त नसावे.